बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
अ, भाऊ, काय सांगाल तुम्ही? अ, नाशिक येथे फेरमतमोजणी करण्याचा अर्ज दिला आहे. नेमकी आपण कुठल्या अ, आधारे हा अर्ज दिला आहे?
कसं आहे का, एकंदरच महाराष्ट्रामध्ये झालेल्या या निवडणुकांमध्ये एक्झिट पोलच्या खूप विरोधात महायुतीला खूप जागा मिळाल्या आणि त्यांचा फरकही खूप मोठा मोठा आहे. त्या पार्श्वभूमीवर मी येवल्यात बी माझे काही जे बूथ होते त्याचा अभ्यास केला आहे आणि त्यापैकी एका बूथवर मी ट्रायल बेसवर ही मागणी केलेली आहे रिकाउंटिंगची, कारण त्या बूथवर किमान दोनशे मतं मला मिळावीत ही माझी अपेक्षा होती. त्या ठिकाणी एकोणसत्तर मतं मिळाली. आणि एक चर्चा जी आहे का ई व्ही एम हे सेट केलेले होते, चार मतानंतर पाचवं मत कुणालाही टाकलं तरी ते एका विशिष्ट पक्षाला जातं, किंबहुना तिसऱ्यानंतर चौथं मत. परंतु हे सगळं बघितलं तर मला असं वाटतं का या ठिकाणी ही जी माल प्रॅक्टिस झालेली असू शकते, म्हणून मी रिकाउंटिंगचा अर्ज टाकलेला आहे. अनेक बूथ होते, परंतु एकाच ठिकाणी का टाकलं? त्या ठिकाणी देखील आता जे सांगितलं गेलं अधिकाऱ्यांनी का तुमची रिकाउंटिंग होणार नाही, त्या मशीनची टेस्ट तुम्हाला दिल्या जाईल, किंबहुना एकाचं व्ही व्ही पॅट घ्या, एकाचं तुमचं मशीन घ्या, दुसऱ्याचं वेगळं जे काय म्हणतात त्याला ते घेऊन जॉईंट करून आम्ही तुम्हाला ट्रायल देऊ मॉकपोलसारखी, आणि रिसेट होऊन पुन्हा जर मशीन येणार असेल तर त्यात काही फार न्याय मिळेल असं नाही आहे.
राज्यातील अनेक नेत्यांनी ई व्ही एमबाबत शंका व्यक्त केली, ज्यामध्ये महाविकास आघाडीचे शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, हे मोठ्या नेत्यांनी शंका व्यक्त केली. आपल्याला कुठं वाटतं ई व्ही एममध्ये थोडासा फेरफार होण्याची शक्यता आहे काही टेक्नॉलॉजीच्या आधारे?
दिसतं ना, चर्चा जी आहे ती कुठेतरी वायफळ आहे असं वाटत नाही, कारण एक्झिट पोल असतील, उमेदवारांचे सर्वे होते, पक्षाचे सर्वे होते, महाविकास आघाडी ही सत्तेत येऊ पाहत होती, असे सर्वे असताना एकदम पन्नासच्या आत महाविकासला आणणं, मला असं वाटतं या ठिकाणी कुठेतरी गडबड गोंधळ हा ई व्ही एममध्ये आहे आणि तो ई व्ही एम सेट करण्यापासून असला पाहिजे अशी शंका आहे. वेगवेगळ्या शंका आहे, अनेक शंका, त्यापैकी ही एक शंका आहे का निश्चितच कुठेतरी गडबड आहे पण शोधता येत नाही.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.